नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आज चाळीसगावमध्ये मयूरदादा यांच्या दावणीवर आलो आहे मित्रांनो आपण. तर बघू शकता, संपूर्ण एक नंबर काठेवाडी जाती शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता, एक नंबर क्वालिटी शेळी मित्रांनो, बघू शकता.
एका टायमाला 2 लिटर दूध.
एका टायमाला 2 लिटर दूध.
एका टायमाला 2 लिटर दूध.
काय दादा याची ऑफर काय?
हे बघून घ्या तुम्ही. ऑफर चालू आहे दादा, ते 18,000, 20,000, 22,000, 23,000.
हो, जशी क्वालिटी घेतली तसा रेट.
जशी क्वालिटी घेतली तसा रेट. तसा रेट.
बघू शकता मित्रांनो,
ही 2-3 दिवसात खाली होणार आहे.
हे 2-3 दिवसात खाली होणार बकरी. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बघू शकता मित्रांनो.
हे बघा वस्तू.
अशा संपूर्ण एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो. तरी संदीप भाऊ आणि मयूर भाऊ यांच्या शेळ्या आहे मित्रांनो. या एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे. 120 शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो, बाकी विकलेल्या आहे काही. बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता संपूर्ण.
हे बघा, पहिल्याच जाब्याची पाट आहे.
पहिल्या जायपाची पाट आहे.
हो, शिंगडी पगडी पाट आहे.
बघू शकता मित्रांनो, एक जनावरची पाट आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची पाट आहे. पहिल्या रूपाट आहे मित्रांनो.
हे बघा, ह्या शेळ्या.
हे बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
टॉपचा माल कधी घ्यायचा राहिला ना, घरी यायचं.
टॉपचा माल घ्यायला घरी यायचं.
घरी यायचं, बाजारात नाही यायचं.
हा हा
बाजारात पूर्ण उरचा माल असतो.
हा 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 40.
माझ्या घरी 120 शेळ्या होत्या, आता फक्त 40 शेळ्या राहिल्या. तुम्ही शेळ्या बघू शकता, खालच्या शेळ्या तरी कोणी म्हणणार नाही या खालच्या शेळ्या, पूर्ण टॉपच्या शेळ्या.
हा हा बघू शकता मित्रांनो, मयूर आणि आपल्या शेळ्यांची पण क्वालिटी सांगितलेली आहे. संपूर्ण शेळ्या बघू शकता. ही पण बघू शकता मित्रांनो शेळी,
गरीबाच्या म्हशी दादा या.
गरीबाच्या म्हशी बघू शकता मित्रांनो.
हो,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
मयूर भाऊ धनगर, मोबाईल नंबर 7823 01 32 17.
हा हा बघू शकता मित्रांनो, जरूर यांना कॉन्टॅक्ट. 4 शेळ्या दिल्या, काय दिले दादा त्या?
हो, हे दिले आपण 20,000नी आणि तो दिला 70,000चा जोडा.
हा, 20,000नी 17,000 जोडा. बघू शकता मित्रांनो.
70,000 मध्ये तीन.
हा, 70,000मध्ये, सॉरी 70,000मध्ये 3 शेळ्या दिल्या मित्रांनो.
ती बघा, ती शेळी पूर्ण ते पूर्ण घोड्याचं बच्चे आहे संदीप भाऊच्या हातात.
बघू शकता मित्रांनो, संदीप एक नंबर टप्परडी शेळी बघू शकता. शेळीचं माप गिप बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळी.
बघू शकता मित्रांनो, मोठं माप पण आहे. संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण.
क्वालिटी बघा कोणती विषय कोणती तुम्हाला का आणि का विषय तर कधी नाही काय
शेळ्या पण बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवतोय आपण. व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
पुढे बघा थोडं. तुमचं ऐकू द्या फक्त. पहिले मी तुम्हाला नाराज करायचं नाही आयुष्य पुढं कसं
ही फक्त देऊन दिली दादा.
तिच्यामध्ये बोललो का आम्ही?
हो, ही फक्त देऊन दिली.
तिच्यामध्ये तुम्ही तळमळ करत होता.
वस्तू पाहती काय तर.
बघू शकता मित्रांनो, कास पण बघू शकता.
हो.
हे घ्यायची फायनल फायनल घ्यायची 21,000ला घ्यायची, 21,000. याच्यावर काही नाही. जरा आवाज हे पाहिजे.
कशी?
तुम्ही एकटा पहिले यावर.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार चालू आहे तिकडे. एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो.
23,000 आणि पैसे.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
हे बघा, 100ची नोट म्हणा.
किती मध्ये दिली दादा ही? किती मध्ये दिली?
हो, ताप 23ची होती, दिली 20 ला.
20,000त दिले मित्रांनो. बघू शकता, क्वालिटी बघू शकता.
हो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही.